बकासुर नुसतं नाव जरी ऐकलं तरी आपल्या डोळ्यापुढं एखाद्या महाकाय राक्षसाचं चित्र उभं राहतं. आपण महाराष्ट्रामध्ये उपमा देतो की मूर्ती लहान पण कीर्ती महान, ज्याच्यासाठी आपण सचिन तेंडुलकरचं उदाहरण घेऊ शकतो की क्रिकेट विश्वामध्ये छोटीशी उंची असताना देखील त्यानं आपलं नाव एवढं मोठं केलं की आजवर सचिन तेंडुलकरची बराबरी कोणीही करू शकलेलं नाही. तसंच चित्रपटसृष्टीमध्ये आमिर खाननंही स्वतःचं नाव इतकं मोठं केलं की आजही तो एक सुपरस्टार आहे. तसंच बैलगाड्या शर्यतीमध्ये उंची लहान असताना, शरीरयष्टी साधारण असताना आपलं एक स्वतःचं अस्तित्व तयार केलं ते म्हणजे बकासूरनं. आणि आज तो महाराष्ट्रातील सर्वांचा लाडका बैल झालेला आहे बकासुर. पहिला बकासुर नावाचा राक्षस जर का आला तर गावाच्या गावं पळून जायची, पण आता त्याच नावाचा बैल बकासुर बैल जर का बैलगाड्या शर्यतीच्या मैदानात आला तर गावाच्या गावं त्याला बघायला गोळा होतात. एवढा मोठा सेलिब्रिटी हा बकासुर झालेला आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की इतिहासातील असा एकमेव बैल आहे की ज्याच्या शेजारी बाउन्सर लागतात. म्हणजे तुम्ही विचार करा, असा बैल की ज्याच्या शेजारी बाउन्सर लागतात, ज्याच्याबरोबर फोटो काढण्यासाठी तरुण वर्ग असेल, लहान मुलं असेल, अगदी वेडी झालेले आहेत. एवढं नाव ह्या बकासूरनं कमवलेलं आहे. बकासुर मोहिल धुमाळ या मालकाचा ह्यो बैल आयुष्यातील आपल्या पहिल्याच रेसमध्ये म्हणजे नारायणपूरच्या रेसमध्ये त्यानं सेमीफायनल मारला आणि सरपंच नावानं बैलगाड्या शर्यतीत उतरलेला ह्यो बैल महाराष्ट्राचा लाडका बकासुर झाला. सुरुवातीच्या काळामध्ये साधारण शरीरयष्टी असल्यामुळं बकासूरच्या मालकानं त्याला 5000 रुपये विकायला काढला होता. पण आजोबांच्या आग्रहास्तव की आपल्या ह्यो घरच्या गायचा खोंडा आहे आणि याला विकायचं नाही म्हणून त्यांनी त्याचा सांभाळ केला आणि त्याला बैलगाड्या शर्यतीत उतरवलं. सुरुवातीला लोकांनी त्याची चेष्टा केली, म्हणजे त्याची शिंग वेगळीच होती जराशी, त्याची शरीरयष्टी वेगळीच होती, उंचीला कमी होता म्हणून त्याची खूप चेष्टा केली गेली. पण नंतर तोच बकासुर संपूर्ण महाराष्ट्राचा एक लाडका बैल म्हणून उदयास आला आणि तो संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाड्या शौकीनांच्या गळ्यातला ताईत झाला. बकासुर महाराष्ट्रातील सगळ्यात लाडका बैल असण्याचं अजून एक कारण म्हणजे बकासुर हा पंचम हिंदकेसरी आहे. त्यानं आतापर्यंत 5 वेळा हिंदकेसरी मैदान गाजवलेलं आहे. पुसेगावचं मैदान असेल, कोरेगावचं मैदान असेल, पेडगावचं मैदान असेल किंवा रुस्तम हिंद केसरीचं मैदान असेल, अशी 4 मैदान आणि कोरेगावचं मैदान पुन्हा एकदा हिंदकेसरीचं गाजवणारा बकासुर हा एकमेव बैल आहे. आणि त्यासोबतच त्यानं आतापर्यंत 50 पेक्षा जास्त फायनल मारलेले आहेत. त्यामुळंच बैलगाडा शर्यतीतील हुकमी यक्का कोण तर बकासुर. मित्रांनो, यावरून एक गोष्ट मात्र नक्की निष्पन्न होते की तुम्ही कसे असता, कसे दिसता यापेक्षा तुमच्या कर्तृत्वावर सगळं अवलंबून असतं आणि बकासूरनं ते सिद्ध करून दाखवलं आणि महाराष्ट्रभर आपलं नावलौकिक मिळवलं. काही कारणामुळं बकासुर सध्या दुखापतग्रस्त आहे, पण येणाऱ्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानापर्यंत तो नक्कीच फिट होईल आणि पुन्हा एकदा हिंदकेसरी मैदान गाजवेल अशी मला तरी आशा आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा. तोपर्यंत राम राम.